संपूर्ण भारतात वैद्यकीय प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या नीट परीक्षेमध्ये अनियमितता व संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर अन्याय झाला आहे. पालक कर्ज काढून पोटाला चिमटा घेऊन आपल्या पाल्याला डॉक्टर करण्याकरिता जीवाचे रान करतात. अशा परिस्थितीत परीक्षा घेणारी यंत्रणा जर याकडे लक्ष देत नसेल तर अशा वेळी निवृत्ती न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त करून सखोल चौकशी होऊन संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी व नीट परीक्षा पुन्हा घेण्यात यावी ही पालक या नात्यांनी मागणी करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वैद्यकीय परीक्षेकरता, वैद्यकीय क्षेत्राकरता जाण्याकरिता अत्यंत महत्त्वाची परीक्षा म्हणजे नीटची असतं आणि यावर्षीच्या नीटच्या परीक्षेमध्ये अतिशय गोंधळ झाला आहे. विद्यार्थ्यांमध्ये अतिशय संभ्रम आहे आणि विद्यार्थ्यांना खूप मोठ्या मार्क्सनी मेरिट लिस्टमध्ये पास झालेत, पण त्याच्यावर सगळ्या विद्यार्थ्यांच्या शंका आहेत आणि त्या दूर झाल्याच पाहिजे. जे दोषी अधिकारी आहेत त्यांना कुठेतरी शिक्षा झाली पाहिजे आणि ही परीक्षा पुन्हा झाली पाहिजे. याकरिता काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही सर्वजण या ठिकाणी आंदोलनाला बसले आहोत आणि जोपर्यंत या परीक्षा पुन्हा होत नाहीत किंवा विद्यार्थ्यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत आमचं सातत्याने याचा फॉलोअप घेणं चालू राहील. धन्यवाद.
महान्यूज 7 करिता गुलाम मोहसिन, अकोला. आकर्षक सुंदर फैशनेबल कपड़ों की भरमार, नारी का श्रृंगार, श्री विठ्ठल कृपा वस्त्र भंडार. श्री विठ्ठल कृपा शोरूम में बिल्कुल सस्ते दाम में हर प्रकार की साड़ियाँ उपलब्ध. Paithani, Peshwai, Bomkai, Kanjeevaram, pure silk, designer silk, handwork और बुटीक पीसेस मिलने का एकमात्र केंद्र श्री विठ्ठल कृपा स्वस्त वस्त्र भंडार. सबसे वाजिब दाम और ढेर सारे ऑफर्स के साथ. हमारा पता श्री विठ्ठल कृपा, श्री हरिनगर, मानेवाड़ा, नागपुर. आज ही हमसे संपर्क करें 7666502747 पर.